नमस्कार मित्रांनो, दररोज सकाळी उंबरठ्यावर या गोष्टी केल्याने घरात कायम लक्ष्मी वास करते. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. घर बांधण्यापासून ते सजावटीपर्यंत वास्तुशास्त्राची काळजी घेतली जाते. घर बांधल्यानंतर त्यात लावलेली झाडे, वास्तूंची देखभाल इत्यादी गोष्टी वास्तूमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. त्या काहीपर्यंत शास्त्रां वास्तुशास्त्रांची काळजी घेतली जाते. घर बांधल्यानंतर त्यात लावलेली झाडे, वास्तूंची देखभाल इत्यादी गोष्टी वास्तूमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. त्याचप्रमाणे इतरही काही उपाय केले जातात ज्यामुळे घरात सुखसमृद्धी टिकून राहते. आता सकाळी ल उंबरठ्यावर पाणी शिंपडण्याचेही काही प्रयोग देखील केले जातात आणि हे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की दररोज सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर घराच्या मुख्य दारावर तांब्याच्या कलशात पाणी शिंपडावे. हा उपाय केल्याने घरात सुखसमृद्धी आणि धनधान्य वाढते. त्यामुळे घरातील कलह कमी होतो, घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा घराच्या मुख्य दरवाजात मिठाचे पाणी शिंपडावे. असे मानले जाते की मीठ हा नकारात्मकता दूर करतो. त्यासोबतच खारट पाणी शिंपडून रोगदोष इत्यादी सर्व दूर ठेवता येतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय अवश्य करावा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर हळद मिसळलेले पाणी शिंपडले खूप शुभ असते. रोज सकाळी उठल्यावर अंघोळ करून तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात चिमूटभर हळद टाकावी. त्यानंतर हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडावे. असे केल्याने आजूबाजूचे वातावरण निरोगी राहते, तसेच घरात धनसंपत्तीची कमतरता भासत नाही. मंडळी, आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर दरवाजाच्या चौकटीत बनवलेल्या नसतील तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दाराची चौकट असायलाच हव्या. खरं तर लाकडी दरवाजाची चौकट शुभ मानली जाते, पण जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी दरवाजाची चौकटही बनवू शकता. वास्तविक दरवाजाच्या चौकट चौथ्या भागाला दरवाजाची चौकट असे म्हणतात. असे म्हटले जाते की दरवाजाची चौकट घरामध्ये घाण आणि नकारात्मकता प्रवेश करण्यापासून रोखते. हे आणखी पवित्र करण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे लावावीत. तसेच दरवाजाच्या चौकटीबाहेर रांगोळी काढून तुम्ही ती आणखी सुंदर आणि शुभ करू शकता. मंडळी, दरवाजाची चौकट घराची सीमा ही परिभाषित करते.
असे मानले जाते की केरसोनीच्या उपस्थितीमुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊ शकत नाही. वास्तुशास्त्रात असेही सांगितले आहे की घराचा पाया मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात फूट निर्माण करत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणे दाराच्या चौकटींचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. अलीकडच्या काळात आपण पाहिले असेल की आधुनिक घरांना उंबरठा नसतो. परंतु उंबरठा ही केवळ एक सीमारेषा नाही तर दाराची चौकट पूर्ण करणारी बाब आहे. म्हणूनच पूर्वापार हिंदू संस्कृतीनुसार घरांना उंबरठा असे वास्तुशास्त्रात त्याला अतिशय महत्त्व आहे. घरात श्रीलक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबवून ठेवता यावे म्हणूनच घराला उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते, तिचे उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असेल. अंगणाबरोबरच उंबरठ्याशी रांगोळीची दोन बोटे काढली जाते. असे तिन्हीसांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जातो. असे नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धनधान्य समृद्धी यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतलं जातं. अतिथी असो किंवा अन्य कोणीही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणूनच त्याला उंबरठा ही सीमारेषा आखून दिलेली असेल. घरातल्या व्यक्तींची अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराचा उंबरठा ओलांडते, आत येऊ शकते. त्याचप्रमाणे घरातील प्रवेशद्वाराला उंबरठा अवश्य बनवून घ्या. मंडळी, आपल्या सनातन धर्मात घराची पायरी उभारताना आणि तुळशी वृंदावन या घरातील सर्वाधिक महत्त्वाच्या बाबी असतात. शहराच्या तुलनेत गावाकडे मुबलक जागेमुळे घरात प्रवेश करताना प्रथम दोन ते तीन पायऱ्या चढाव्या लागतात आणि त्यानंतर घराचा पवित्र उंबरठा नजरेसमोर येतो. उंबरठ्याची चौकट किंवा जाड आणि रुंद असावी. त्यासाठी फणस, सागवान, शिसम यापैकी कोणतेही लाकूड वापरावे. याबाबत घर उभारण्यापूर्वी मोठा कल होतो. सद्यस्थितीत सागवानाच्या लाकडामध्ये थोडा अधिक रुंदीचा उंबरठा तयार करण्यात भर दिला आहे असे दिसून येते. आधुनिकतेची आस कोणालाही लागली असल्याने प्रवेशद्वाराची चौकट आणि घराच्या मागच्या बाजूला असणाऱ्या दरवाजाची चौकट लाकडी असते. मुख्य दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या लाकडी बाजूंना चौकट म्हणण्याचे मुख्य कारण म्हणजे त्याला छोट्या दोन आणि मोठ्या दोन असे चार बाजू असतात. एखाद्या ठेकेदाराने चौकट अथवा उंबरठ्याला एवढे महत्त्व द्यावे यावरूनच उंबरठ्याचे घराघरात असणारे महत्त्व लक्षात येते. खरं तर घरामध्ये उत्तम लहरी याव्यात आणि त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना लाभ व्हावा हा उंबरठा पोहोचताना मागील पूर्वजांचे मुख्य उद्देश असावा.
त्याला भावनिक, आध्यात्मिक रूप दिले गेले की परंपरा योग्य प्रकारे आणि योग्य पद्धतीने पाळला जातो. म्हणूनच पूर्वजांनी अशा आदर्श प्रथा रूढ केलेल्या असाव्यात. उंबरठ्याला मस्तक टेकून घरामध्ये प्रवेश करणारी भावनिक मंडळी आजही आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.